मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आमदार श्री सुहास आण्णा कांदे यांचा सामाजिक कार्यकर्ते अरुण घुगे यांच्या वतीने सत्कार. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर, कार्यक्षम आमदार तथा शिवसेनेचे दमदार नेतृत्व श्री सुहास आण्णा कांदे यांची महाराष्ट्र शासनाच्या विविध जाती व भटक्या जमाती कल्याण समिती प्रमुखपदी राज्यमंत्री दर्जाच्या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 10मधील शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा राज्य कर्मचारी सोसायटीचे संचालक श्री अरुण घुगे यांच्या वतीने श्री सुहास अण्णा कांदे यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या या राज्यमंत्री दर्जा पदावर सुहास अण्णा कांदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांच्या सातपूर भागातील हितचिंतकांनी आनंद साजरा केला. श्री सुहास अण्णा कांदे यांचा सत्कार करताना शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक के. L. Mhaske sir, D. L. Mhaske sir, Avinash Sonawane sir, शिवसेनेचे सातपूर विभागातील पदाधिकारी संजय गायकवाड, दीपक नागरे यांच्यासह युवा उद्योजक अक्षय घुगे, सौ विद्या अक्षय घुगे यांनी श्री सुहास अण्णा कांदे यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.